नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 38 वर्ष नोकरी केली. अनेक समाजकार्यामध्ये भाग घेतला. त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापर्यंत आणावेत आणि श्रोत्यांच्याही जीवनात आनंद निर्माण करावा म्हणून आनंदाचे ATM नावाची ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला आज सांगतोय ती संस्था आहे कथा भारती. पुण्यातले सुभाष देशपांडे यांनी या कथा भारतीची सुरुवात केली. बँकेत माझ्याकडे ते आले. मी मार्केटिंगचा इन्चार्ज होतो आणि म्हणाले की आता आमच्या इथे कवी संमेलन आहे, या कवी संमेलनाच्या आयोजनाला काही खर्च येणार आहे तर बँकेचा बॅनर एक स्पॉन्सरशिप म्हणून द्या. तो मी दिला, पण त्यांनी फारच आग्रह केल्यामुळं मी स्वतः त्या कार्यक्रमाला गेलो आणि त्याला मंगेश पाडगावकर आलेले होते. मंगेश पाडगावकरांच्या बरोबर व्यासपीठावर बसून उत्साहात आम्ही काही वात्रटिका त्यांच्या सादर केल्या आणि मुलं कशी आनंदी होतात त्याचा अनुभव घेतला. या मुलांच्यामध्ये काही जर एक उत्साहाचं वातावरण करायचं असेल तर नेहमीच्या अभ्यासक्रमाबरोबरच इतर काही गोष्टी त्यांच्यापर्यंत नेल्या पाहिजेत. पाडगावकरांची मी आठवण त्या दिवशी सांगितली, ती पुन्हा आठवते म्हणून सांगतो की पाडगावकर विद्यापीठात आले होते तिथल्या कार्यक्रमाला आणि तिथल्या अतिथीगृहामध्ये पाडगावकर उतरले होते. सकाळी बघतात तर समोर असं लाल बुंद टपोरं फुल होतं. त्यांना जो आनंद झाला, अरे काय छान आहे म्हणून ते बघायला लागले, कोणाला तरी सांगावं कोणाला तरी. तेवढ्यात त्यातला एक स्वयंसेवक मुलगा महाविद्यालयात शिकणारा तो आत आला. त्याला ते म्हणले, अरे ते पाहिलं का, काय छान टपोरं फुल आहे, पाहिलंस? तर तो म्हणला, sir I am student of chemistry.
अरे रे रे रे, निसर्गाचा आनंद घ्यायला तुम्ही कुठल्या विभागाचे याला काही महत्त्व आहे का? पण असे पाडगावकर हे आनंद कवी आहेत हे त्या दिवशीचं मला आठवत आहे. आणि त्यांच्याबरोबरच्या काही वात्रटिका त्याही शेअर केल्या ज्या महाविद्यालयामध्ये मी त्याच्यामुळं पुढं आलो होतो. फार मजा आली. मग आम्ही वेगवेगळ्या शाळात जायचं, तिथं विद्यार्थ्यांना या गोष्टी सांगायच्या, असा कार्यक्रम सुरू केला. विद्यार्थ्यांच्या पुढं गोष्ट सांगणं हे अतिशय आव्हानात्मक असतं. मोठी माणसं आहेत, एक प्रतिष्ठा म्हणून तरी गप्प बसतात, कंटाळवाणं असलं तरी बसून राहतात. मुलं लगेच दंगा करायला लागतात, एकमेकांच्या पाठीवर काय मारायला लागतात, इकडं तिकडं बघायला लागतात, काही लक्ष देत नाही. त्याच्यात तुम्हाला खरंच तुमच्या वक्तृत्वाचं कौशल्य आहे का नाही हे कळतं, ते तिथं करा. पुढे आमच्यामध्ये मेधा कुलकर्णी प्राध्यापिका याही यायला लागल्या आणि त्यांनी या कथाभारतीचं काम जास्त पुढं न्यायला सुरुवात केली. आता तर त्या आमदार, नंतर खासदार झाल्या राज्यसभेच्या, पण तरीही या कथाभारतीचं काम आहे म्हटल्यावर त्या यायला तयार असतात. मग प्रेरणादायी गोष्टी सांगायला फक्त शाळा आहेत का? नाही. जिथं जिथं त्यांची स्मारक आहेत तिथं आम्ही कार्यक्रम सुरू केले. आचार्य अत्रे यांचं स्मारक आहे, म्हणजे पुतळा आहे त्यांचा, तो आहे बालगंधर्वच्या मागच्या बाजूला. त्या पुतळ्याजवळ 13 ऑगस्ट आणि 13 जूनला जायचं आणि त्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करायची. अत्र्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगायच्या, कसे ते मुंबईला गेले शिकायला आणि जवळ पैसे नसतानासुद्धा एक तासात कशी नोकरी मिळवली, ह्या प्रेरणादायी कथा तिथं सांगायच्या. मुलांना त्या आवडतात. वि. स. खांडेकरांच्या स्मारकाजवळ जायचं आणि त्यांच्याजवळ काही नसताना ते कसे सावंतवाडीपासून शिरोड्यापर्यंत चालत गेले आणि तिथं शाळा निर्माण करून त्या मुलांना कसं शिकवलं हे तिथं सांगायचं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक जे कर्वे रोडच्या सुरुवातीलाच आहे, तिथं त्यांच्या जयंती पुण्यतिथीला जायचं. आणि सावरकरांनी महाविद्यालयात असताना फर्ग्युसनमधनंच स्वदेशीची मुवमेंट कशी सुरू केली होती ते सांगायचं. किती आजूबाजूला ही स्मारकं आहेत ती एक एक दाखवत जायचं. गोनी दांडेकरांच्या जयंती पुण्यतिथीला त्या कथा सांगायच्या. थोर नाटककार राम गणेश गडकरी संभाजी उद्यानात जाऊन आम्ही त्यांच्याबद्दलचे जयंती पुण्यतिथी साजरी करतो. तो पुतळा तिथनं हलवला तरी तिथं उभं राहून आम्ही करत होतो. पुतळा त्यांनी हलवला, आमच्या हृदयातनं काही ते त्यांना नेऊ शकत नाहीत. त्यांचं साहित्य किती प्रभावी आहे हे त्यांच्यापर्यंत आणत होतो. अनुप्रास कसे असतात, पतिव्रतेची पुण्याई पातकी पुरुषालाही परमेश्वर पदवीला पोचवते, मराठ्यांचा मोहरा नामोहरम झाला, रायगडचा रणमर्द मनाचा नामर्द ठरला. अरे ह्या पिढीला हे साहित्य ऐकवलं पाहिजे, केवढे हे सामर्थ्यवान साहित्यिक होते आपल्यात, ते त्यांच्यापर्यंत नेलं पाहिजे. चिवी जोशींचा बंगला आहे राणा प्रताप उद्यानाच्या बाजूला, फुलराणी, तिथं जाऊन त्यांच्या गोष्टी सांगायच्या. हा छंदच जडला आणि एक त्याचे श्रोतेही निर्माण झाले. नुसते विद्यार्थी नाही, मोठी माणसंही त्याच्यात यायला लागली. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडवायची संस्था म्हणजे ही कथाभारती असं झालं. गोष्टी मुलं ऐकायची, त्यांच्याकडनं परत आम्ही तयारी करून घ्यायचो. मला एक गोष्ट आठवते, ती त्यांना फार आवडायची, की ब्रह्मदेवाने एकदा भोजन ठेवलं. कोणाला बोलवलं? सर्व देवांना आणि सर्व राक्षसांना. जागा फार कमी पडालेली, एवढे जण कसे मावणार? तो तो म्हणायला लागला, आम्ही पहिले जेवणार, आम्ही पहिले जेवणार. ब्रह्मदेव म्हणाले, आपण दोन पंक्ती करू, एका पंक्तीत एक जण जेवतील, दुसऱ्या पंक्तीत दुसरे. राक्षस हावरटच होते, ते म्हणले आम्ही आधी, आम्ही आधी, आम्ही आधी. देवांच्या अंगी देववृत्ती असल्यामुळे म्हणले ते ठीक आहे, आम्ही दुसऱ्या पंक्तीला बसतो. राक्षस जेवायला बसले. पंचपक्वान्न वाढलेली होती चांदीच्या पानामधनं, उदबत्त्या लावल्या होत्या, चांगल्या रांगोळ्या घातलेल्या होत्या, चांगले स्वाद येत होते. आता हे अन्न घ्यायचं आहे. ते राक्षस म्हणले, हे कडेला काय ठेवलंय पानाच्या? ते म्हणले, एक एक पट्टी ठेवली आहे, ही पट्टी तुमच्या कोपराला बांधली जाणार आहे आणि मग जेवायचं आहे. हे म्हणले, असली कसली अट आहे? हो म्हणले, ही अट आहे. मग ती त्या पार्टीला देवांनाही हवी. हो म्हणले, त्यांनाही बांधली जाईल. म्हणजे यांना पट्टी बांधली. आणि हे काय राक्षस कुठले म्हणतात वदनी कवळ घेता, हे हावरट लेखाचे. एकदम हातात लाडू घेतला आणि तोंडातच काही केल्या जाईना, कारण पट्टी तर बांधली होती ना, प्लास्टरमध्ये हात घातल्यासारखंच झालं. सगळीकडं फिरवतं फिरवतं काही नाही. हे कसलं आलंय जेवण म्हणले, बघूया म्हणले, मूर्ख होते जरा, जिलेबी जाते का बघू म्हणले, जिलेबी गेली. हा एक एक पदार्थ मी सांगायला लागलो ना की मुलं ह्या ह्या इतकी लोळायला लागायची हसत हसत. आता गुलाबजाम घेतलाय, बघूया बघूया बघूया, वा. पंचपक्वान्न असं मी दाखवायचं, त्यावेळेला पाची हास्य यायचे त्यांचे, मुलं एकमेकांच्या पाठीवर मारायचे आनंदानं, वा वा वा. त्यांनी पानं उडवून दिली, हे कसलं आलंय जेवण. आता बघूया ती पार्टी देव कसे जेवतायत. पुन्हा रांगोळ्या घातल्या, पुन्हा सबंध चांदीची पानं आणून त्याच्यामध्ये ही पक्वान्न वाढली.
देव असून सुद्धा ते म्हणले वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. राक्षस तिकडून काय ओरडले? पट्टी पट्टी पट्टी, आधी पट्टी बांधा, आधी पट्टी बांधा. बांधा म्हणले, इथं पट्टी बांधली, नीट बांधली ना बघायला ते पुढं आले, अगदी आहे हात वळत नाही, ठीक आहे. मग श्री गणेशा झाला, गणपतीच म्हणले करा सुरू. आणि गणपतीने हातामध्ये इकडचा लाडू घेतला आणि तो समोर बसलेल्या मारुती रायांना म्हणले घ्या देवा घ्या, भरवला. मारुती रायांनी जिलेबी उचलली आणि शंकरांच्या तोंडात देत म्हणले घ्या देवा खा. शंकरदेवांनी तिकडून गुलाबजाम घेतला आणि इकडे विष्णूंना म्हणले घ्या देवा घ्या. हा देव त्यांना भरवतोय, तो देव त्यांना भरवतोय, सगळं आनंदात आनंदात चाललेलं. तिकडून ते राक्षस बघत होते, हे असं आहे हो, हां, दुसऱ्यासाठी काय केलं तर स्वतःचा लाभ होतो. आमच्या ते लक्षातच आलं नाही, मी मला काय मिळेल मला काय मिळेल याच विचारात होतो. अशा स्वार्थी विचारांचा नेहमी पराभव होत असतो. आणि देवांचा त्या जय झाला होता, छानपैकी त्यांनी भोजन केलेलं होतं. अशी ही गंमत आहे. अशा गोष्टी सांगितल्यावर मुलांना इतका आनंद व्हायचा. आणि मग आम्ही मुलांना विचारायचो, तुम्ही काय करणार, असं जेवण मांडणार आहे? नाही. मग कसं करणार आहे? अरे आपला मित्र आला आहे, त्याचा आज डबा नाही आहे, तर काय म्हणाल, माझ्या डब्यातलं घेतोस का, घे थोडं, द्यायचं त्याला. आईने आपल्याला फार चांगलं काहीतरी दिलं आहे, त्यातलं थोडं त्याला द्यायचं. हा देण्यातला आनंद आहे, तो घ्यायचा. त्याचा अभ्यास बरोबर नाही आहे, त्याला मदत करायची, मी करतो म्हणायचं. तो आजारी आहे, त्याला भेटून आलो आहे, बरं वाटतं त्याला. हे विद्यार्थीसुद्धा काय काय गोष्टी करू शकतात. आपली शाळा स्वच्छ ठेवणं हे दुसऱ्यासाठीच काम आहे ना, ते केलं आपण. बागेमध्ये शाळेच्या पाणी घातलं आहे झाडांना, एक झाड वाढताना आपण पाहिलं आहे की आपणही मोठे व्हायला लागतो. कथा भारतीमधनं आम्ही अनेक मुलांना असं घडवत घडवत जात होतो. अजूनही ते काम करतो आहे. दर महिन्याला त्याचा काहीतरी कार्यक्रम होत असतो, तो आनंद आम्हाला मिळतो. मुलांना आम्ही सांगायचं, दुःख हे कुठंही असणार आहे, पण सुख त्याच्याबरोबर जवळपास असतं, ते घ्या आणि पुढं जा. एक मुलगा होता, तो खेळत होता. काय खेळत होता? सावली पकडत होता. त्याची सावली होती. तो पुढं गेला की सावली पुढं जायची, तो पुढं गेला की सावली पुढं जायची, सावली पकडत होता. <laughs> आई तिकडून त्याची बघती आहे, आपलं बाळ हे काय असं करतंय, पुढं जात आहे, हातानं पकडतंय, सावली पुढं जाते पुढं.
ए बाळ इकडे म्हटले, उभा राहा इथं नुसता, हात वर कर, ठेव तुझ्या डोक्यावर. त्यांना डोक्यावर हात ठेवला आणि सावली त्याची पकडली गेली होती. दुसऱ्याकडं मागत बसायचं नाही, स्वतःच्या इथंच ते सगळं आहे. हे शिक्षण अशा गोष्टीतनं मुलांना मिळत होते. तुझ्याजवळ जे आहे त्याचा वापर कर, आनंदाची वर्तुळ सगळ्याकडं निर्माण कर. अशा कथाभारतीमध्ये मला काम करायला मिळतं याचा मला खूप खूप आनंद आहे. धन्यवाद. आपणही अशा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. विद्यार्थ्यांपुढं आपल्या जवळपासच्या जा, त्यांना आनंदी करा, गोष्टी सांगा. धन्यवाद.